वणी सप्तशृंगीगड मार्गावर भीषण अपघात. थार गाडीने तीन वाहनांना दिली धडक, एकाची प्रकृती चिंताजनक. वणी ते सप्तशृंगीगड या प्रमुख मार्गावर पायरपाडा येथे आज भीषण अपघात झालाय. एम एच एक्केचाळीस बी एल अठ्ठेचाळीस तेरा क्रमांकाच्या थार गाडीने समोरून येणाऱ्या तीन वाहनांना जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाला. अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी एका जखमीची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळाली आहे. या अपघातात सहभागी असलेल्या वाहनांपैकी एक गाडी गुजरात पासिंगची असल्याचे समजते. धडकेनंतर काही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून रस्त्यावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदतीस धाव घेतली. जखमींना तातडीने वणी येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. गंभीर जखमींवर डॉक्टरांकडून उपचार सुरू असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे वैद्यकीय सूत्रांनी सांगितले. दरम्यान या अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अपघाताचे नेमके कारण तपासले जात आहे. वेग, निष्काळजी वाहन चालक की रस्त्याची परिस्थिती याबाबत चौकशी सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. वणी सप्तशृंगीगड मार्गावर अपघातांचे प्रमाण वाढत असल्याने वाहन चालकांनी विशेष काळजी घ्यावी असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले. कार्यकारी संपादक पुंजाराम खंडवी, कळवण.